नमस्कार, आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारी काकडीची कोशिंबीर पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये एक कप दही घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळं मीठ टाकायचे, एक चमचा भाजलेले जिऱ्याची पूड. तर जिरे मी भाजून मिक्सरला बारीक पूड तयार करून घेतले. चवीनुसार मीठ टाकायचे, अर्धा चमचा साखर घालायची. तर साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दही आपल्याला खूप जास्त वेळ फेटायचं नाही, हलकंसं फेटून घ्यायचं आहे. तर यामध्ये मसाले तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ते दही मी कमी चांगलं फेटून घेतलं आहे. यामध्ये बारीक चिरलेली काकडी घालायची. तर काकडीचे मी सालं काढून अशा बारीक फोडी तयार करून घेतलंय. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, टमॅटो टाकायचा आहे आणि याला चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. तर या अगोदर मी कोशिंबीरच्या बऱ्याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर देखील केलेल्या आहेत, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता इथे काकडी, टमॅटो आणि कांदा मी दह्याबरोबर चांगला मिक्स करून घेतलाय. चार चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. कूट मोठा मोठाच टाकायचा, यामुळे कोशिंबीरची चव छान लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. कोशिंबीरसाठी आपल्याला तडका तयार करायचा आहे. तिथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलंय. यामध्येच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायचे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं टाकायचे. चमच्याने याला मिक्स करून घ्यायचे आणि हा तडका आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड झालेलाच तडका कोशिंबीरवर टाकायचा आहे. तडका थंड झाला की कोशिंबीरवर घालायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायचे. तर तयार झाली आपली काकडीची कोशिंबीर. आता सर्व करूया. वरतून बारीक चिरलेली काकडी, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टमॅटो, भाजलेले जिरेची पूड आणि लाल मिरची पावडर घालायचे. तर ही कोशिंबीर वीस ते पंचवीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवायची आणि नंतरच सर्व करायची. ही तुम्ही जेवणाच्या ताटासोबत वाढू शकता किंवा नुसते अशी जरी खाल्ली तरी खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही काकडीची कोशिंबीर घरी करून पाहणे. रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.